संपूर्ण देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजी आणि मोदींचं सरकारबद्दल अत्यंत विश्वास लोकांना आहे. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे आत्मनिर्भर भारताची, विकसित भारताची, आणि पुढच्या पाच वर्षात जगातला बलशाली देश भारत होईल अशी गॅरंटी मोदीजींनी देशाला दिली आहे. आणि त्यामुळंच संपूर्ण देशभर मोदीजींच्या नावाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सरकार येईल, मोदींचं सरकार येईल असंच देशभर वातावरण आहे. आणि त्यामुळे सर्वीकडेच नारे लागतात आहे. राहुल गांधी जिकडे जातील तिकडे मोदीजींचेच नारे त्यांना दिसतील, कारण दहा वर्षात त्यांनी देश बदलवला आहे, मोदीजींनी देश बदलला आहे. गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण मोदीजींनी केलं आहे. त्यामुळं मला वाटतं की संपूर्ण देशामध्ये जनता मोदींच्या पाठीशी आहे. मोदीजींच्या गॅरंटी जी आहे आणि मोदींचा आत्मनिर्भर भारताचा संकल्प आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक सोबत येण्याची तयारी करतायत, काही तयारीत आहे, काही तयारी करणार आहेत, तो करतायत. तर मला वाटतं की तुमच्याकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही आहे, पण कधीही काही होऊ शकतं. मोदीजींना साथ देण्याकरता कोणीही येऊ शकतं.